सांभाळतील असं सा वाटत नाही कधीच नाही म्हणायचं चा। चार माणसं आली की पोराला उभा करायचा समोर आणि सांगायचं विश्वास आहे माझ्या लेकरावर माझा जीव पणाला लावेल पण मायबापाच्या नावाला कलंक लागू देणार नाही पोरग जीव लावून तुमचं सांभाळते विश्वास ठेवून बघा पोरांवर तुम्ही तुम्हीच पोरांना चुकीचं ठरवताय पोरं कसं काय सामर्थ्यवंत घडणार आहे विनंती आहे ट्रस्ट इज मोस्ट इम्पॉर्टंट विश्वास गरजेचं आहे रे दादा आमच्या मायबापांनी आमच्यावर विश्वास ठेवला म्हणून आम्ही व्यासपीठावर आहे निर्भीडपणे एवढ्या माणसात पोरगी असून बोलतय कारण माझा बाप विठ्ठलासारखा माझ्या पाणीशी त्याचा माझा विश्वास आहे ठेवून बघा मारेगावकर तुम्ही टाळ्या वाजवताय बर का, का? पण उपकार केल्यासारख्या के वाजवताय जीवावर तुमची टाळी कशी माहिती आहे का आली आमच्या गावात दर्गी टाळी पाहिजे तुला दर्गी त्या भिकऱ्याला दान केल्यासारखं परमार्थ होत असतो अलय अवघड आहे तुमचं तुमचं कसं आहे माहिती आहे का एक माणूस एका महाराजाकडे गेला म्हणला वर्षात लिकरू झालं पाहिजे तर हाच विनोद आहे पण मरू द्या महाराज म्हणले हरकत नाही नारळ घेतलं वर्षात होईल हा वर्षाने महागारी आला म्हणला भांडताय तू वर्ष झालं लेकरू नाही महाराज म्हणला नारळ दुसरा घे पण माणसात बोगलू नको झालं नाही गबर इज्जत जाईल दुसरा दिला दोन वर्षाने आला म्हणलं पक्का भांबताय तू दोन दु। नारळ घेतला एकदा लीकरू नाही महाराज म्हणले माझा नारळ फसत नाही तुझ्या बाबतीत दोनदा फसला तुझंच काहीतरी चुकतंय अचानक महाराजाला आठवलं महाराज म्हणले का रे जेवढी माणसं की माझ्याकडे ले लेकरू मागायला आली सगळी बायको घेऊन आली <laughs> आई शपथ ज्याला कळलं ना सेन्स ऑफ ह्युमर खतरनाक आहे ना तुझं ऑफ माइंड आहे डोकं खतरनाक आहे ज्याला कळलं तो दोनदा एकटाच आला तुझी बायको कुठे आहे लग्न नाही जा तुम्हीच सांगा मारेगावकर याला किती नाराय दिलेकरू होणार मग मी तुम्हाला सांगते चित्त थाऱ्यावर न ठेवता किती कीर्तन ऐकल्यावर तुम्हाला कीर्तन करत आम्हाला मग ताई सांगते ना पुण्यवंत पाताळे लोक दरिद्रित भाग्यवंत केला चोरट्याचा बहुमान वाढविला कीर्ती बाणाचा अपमान केला धुंद झाल्या दुंद झाला तुझा दरबार धुन्न झाला तुझा दरबार धुन्न झाला तुझा दरबार धुन्न झाला तुझा दरबार धुन्न झाला तुझा दरबार वेळ जागा आता जागा आता जागा जागा आता जागा आता जागा रे भाई भाईल जागा आता जागा रे भाईल जागा तुम कोण बाळा सरी नि जगण्या नि जगण्या नि छड्या नि छड्या सरी नि जगण्या नि भागा सरी नि जगण्या नि नाडोनी भागा आता चाला आता चाला आता चाला रे भाई आता चाला रे भाई नागा आता भागीला जागा ओ जागायचं म्हणजे नेमकं काय करायचं उठा जागी भाडे आता स्मरण करा पंडरीनाथ भावी चरणी ठेवी माथा सुख विव्यथा जनमाचा उठा जागी भाडे आता स्मरण करा पंडरीनाथ भावी चरणी ठेवी माथा सुख विव्यथा जन्माच्या वेळ येतो पर्यंत जागा वेळ गेली ना दादा <laughs> उठा की जमाय बाप कैसे लागली झोप हुजूर जावो एवढी वडी चुकवा की खेप उठा की जमाय बाप कैसे लागली झोप उठायचं म्हणजे काय करायचं सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा या जागरणात आलो की धन्य माता पिता भाग्यवान झालो आम्ही आजकालची शिकली सवरलेली पोरं त्यांना जर विचारलं का रे बाबा हायली एज्युकेटेड आहात स्टँडर्ड मेंटेन करता हाय क्लास लाईफस्टाईल आहे श्रीमंत आहात पण कधी भजनात दिसला नाहीत अभंग ऐकताना दिसला नाही आजकालची पिढी फार कौतुकाने सांगते आय डोंट बिलीव्ह इन गॉड ओके okay, नो no इश्यू तुम्ही देवाला मानत नाही यात काही बावगं नाही तो प्रारब्धाचा भाग आहे पण बहीण म्हणून सांगते ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही हे जग तुमचं अस्तित्व सुद्धा मान्य करणार नाही हे मात्र सत्य तुम्ही नाकारू शकत नाही मी जिवंत आहे याचं मूर्तिमंत उदाहरण आहे देव आहे अहम वैश्वानारो भूतवा प्राणीनाम देह आश्रित प्राणा पाणसमायुक्त पच्चा चतुर्विदम चालवणं बोलवणं सोड रे अर्जुना सूक्ष्मता लक्षात घे तुझं अन्न पचवणारा सुद्धा मीच आहे तुझ्या जठरातला अग्नी म्हणजे मी राम कृष्ण शिव विश्वेश्वर पंच महाभूत मी आणू मी सुरुवात मी शेवट मी अनंत काल मी वेड्या तूही मी आणि मीही तूच तू मला नाकारतोयस म्हणजे तुझं स्वतःचं अस्तित्व नाकारतोयस अवघड जातं कधी कधी नाही का परमार्थाची आवड लागायला भाग्य फार लागतं माऊली हा फार अवघड आहे घरात परमार्थ लागतो बरं पर का माय फक्त सामर्थ्याने पुढच्याला नावं ठेवण्यात कधीच मजा नसते काय करतो गं का माय आपण सांगा ना घरात तुमच्यात ताकद आहे म्हणून तुम्हाला विचारते कारण आधी आईचं नाव घेतलंय धन्य माता मग

काही लागत नाही रे दादा बायकोला दोन शब्द प्रेमाने बोलत जा बायका सगळं सहन करतात सासू बोलावं सासऱ्यानं बोलावं जावेनं बोलावं नंदीनं हिनवावं आख्या जगान त्रास द्यावा पण नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या विश्वास आहे माझा तुझ्यावर बाई सगळी संकट एका पायावर सहन करते फक्त नवरा विश्वास ठेवणारा भेटला पाहिजे काही वाजवा काय वाजवा आता वाजवा वाजवी बायकोचं कौतुक करीत जा खरे की नाही तर मी खोटं बोलले का मावली तुम्हाला काय पण मी बोलतेय ते माझं नाहीये ज्ञानोवरा ज्ञानेश्वरी मध्ये सांगतात जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवास असा हो आहे प्रेम नवऱ्याचं भेटलं की बाई सहन करते अगदी तसं आहे आम्हाला मालक विटीवरच भेटला की आम्हाला बाकीचं सहन करायला काही वाटत तुका म्हणे सोपे आहे सर्वा होणे बे द्वारकेचा राणा पांडवा घरी तू जर येत असेल संभळत असेल कशाला चिंता करताय चुकीचा परमार्थ करू नका लय अवघड आहे तुमचं नाकाच्या शेंड्यापासून टाकल्यापर्यंत गंध आणि बापाच्या कमरेत लाता देव भेटला नाही तू बाप ठोकला काय अनलॉजिकल परमार्थ आहे पण सोपं सांगा मारेगावकर ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कळणार आहे एका साध्या प्रश्नाचं उत्तर देता का तुम्ही तुम्हाला धरून आणलंय का बसलेले पुरुष मंडळी धरून आणलाय का तुम्हाला बळजुबरीने आलात का मग दोनशे दोनशे दिलीत का यायला तेवढी वाईट वेळ अजून आमच्यावर आली नाही का मग आनंदाने बसा की तुम्ही निस्ते मड्याला बसले म्हणे बसलाय खतरनाक बसलाय तो बॉल मी आहे तो बॉल मी बसलोय तो बॉल मी ऐकतोय तो बॉल येत नाही आपण कुणाच्या कीर्तन आला तुझं नाव ऐकून आलोय तो बॉल ऍटिट्यूड मध्ये बसू नका आलाय जागीरदार होते काही राहिलं नाही त्यांचं सात कोटी घर सोन्याची रावणाची किती सात कोटी नोट जो का विनोद नाही हा तुलसी रामायण मध्ये वर्णन आहे रावणाच्या एका घराची एक चौकट साडे बावीसशे किलोची आहे रावणाच्या एका घराची एक चौकट